नमस्कार, मी ज्योती, तुम्हा सर्वांचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. दिवाळी आता जवळच आलेली आहे आणि तुम्हा सर्वांनाच माहिती आहे की दिवाळीत दिव्यांना किती महत्त्व असतं. तर आज आपण पाहणार आहोत की शेणापासून दिवे कसे तयार करायचे. हे दिवे इको फ्रेंडली सुद्धा असतील, त्याच्यामुळे तुम्ही इको फ्रेंडली दिवाळी सुद्धा साजरी करू शकता. तसे, तसेच दिवाळी ही कार्तिक महिन्यात येते आणि कार्तिक महिन्यात दीपदानाला खूप महत्त्व असतं, त्याच्यामुळे या दिवाळीत तुम्ही या दिव्यांपासून दीपदान सुद्धा करू शकता. चला तर मग पाहूयात की दिवे कसे तयार करायचे. दिवे तयार करण्यासाठी तुम्हाला शेण लागेल. मी इथे शेण घेतलेलं आहे. शेण जास्त पातळही नसावं आणि जास्त घट्टही नसावं, जेणेकरून असा एक गोळा तयार करता येईल एवढं ते घट्ट असावं. तर आधी गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला जेवढ्या आकाराचा दिवा हवा आहे तेवढ्या आकाराचा तुम्ही गोळा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर खालून आणि वरून असं हे असा हा आकार देत जायचा आपल्याला. तुम्हाला जो आकार हवा आहे तो तुम्ही आकार देऊ शकता. इझी होतो, लगेच होतो, काय हार्ड नाहीये. हे बघा, माझा दिवा तयार झालेला आहे. तो वाळत ठेवायचा आहे. दोन दिवस कडक उन्हात तुम्ही ठेवा, तो वाळून जाईल. आपण आता दुसरा एक दिवा पद्धत पाहणार आहोत. एक वाटी तयार करायची अशी गोल. हे बघा, अशा प्रकारे सुद्धा तुम्ही बनवू शकता. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही दिवा बनवू शकता. असेच तुम्हाला जेवढे दिवे हवे तेवढे तुम्ही बनवून घ्यायचे आणि दोन दिवस उन्हात कडक उन्हात वाळत ठेवायचे, जेणेकरून ते एकदम सुकून जातील आणि वाळतील. मला हा दिवा सोपा वाटतो आणि दिसायला खूप छान दिसतो, त्याच्यामुळे मी असेच दिवे तयार करणार आहोत. हे मी दोन दिवस आधी दिवे तयार केले होते, जे की आता पूर्णपणे वाळलेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर झालेले आहेत ते. अशा प्रकारे तुमचे दिवे दोन दिवसात वाळतील आणि ते तुम्ही यूज करू शकता.
हे दिवे तुम्ही यूज केल्यानंतर एका रोपट्यामध्ये खत म्हणून वापरू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Hare Krishna.